नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रामनवमीविषयी मराठी माहिती निबंध. भगवान श्रीराम यांची जयंती रामनवमी म्हणून साजरी केली जाते. हा दिवस प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी रामायणातील विविध कथांचे पठण केले जाते. तसेच या दिवशी सर्व भाविक भक्त श्रीराम मंदिरामध्ये दर्शनासाठी जातात. भाविक भक्त या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा अर्चना व आरती करतात. लोक या दिवशी उपवास करतात. तसेच या दिवशी संगीत व रामभजन कार्यक्रम आयोजित केले जातात व काही ठिकाणी सामुदायिक महाप्रसादाचे आयोजन केले जाते. विशेष करून श्रीरामभूमी अयोध्या या ठिकाणी या सणाचा उत्सव व भाविकांची गर्दी खूप अधिक प्रमाणात असते. अनेक ठिकाणी श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची प्रतिमा असलेले रथ घेऊन शोभायात्रा काढली जाते. प्रभू श्रीराम यांच्या सद्गुणांचे स्मरण करून ते अंगी बाळगण्याचा संकल्प करण्याचा हा सण आहे.